नमस्कार मंडळी, आज बनवणार आहोत सुपर टेस्टी सोयाबीन वडीची भाजी. मसाला भारी, चव जबरदस्त आणि बनवायलाही झटपट. चला तर मग लगेच सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आता एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्या, त्यात सोयाबीन वड्या टाका, त्यात थोडंसं मीठ घाला आणि 10-15 मिनिटे मस्तपणे भिजू द्या. वड्या एकदम मऊ आणि परफेक्ट होतील. चला मंडळी, भाजीसाठी बनणारा मसाला बनवून घेऊया. त्यासाठी सर्वात पहिले एक कांदा मी गुलाबी रंग येईपर्यंत तव्यावर भाजून घेतला आहे. त्यानंतर खोबरंही घ्यायचं आणि खोबरंही आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. खोबरं परतलं की ह्यामध्ये घालायचे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीरला आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर परतली की ह्यामध्ये आपल्याला घालायच्या 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्याला वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मसाले मी वाटून घेतलेले आहेत. आता सोयाबीन वड्या आपल्या भिजलेल्या आहेत. आता ह्यामधलं पाणी आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे असं पिळून, म्हणजे ह्यामधलं मॉइश्चर निघून जातं आणि आपल्या वड्याही व्यवस्थित भिजलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे एक एक करून मी व्यवस्थित असे काढून घेतलेलं आहे यातलं पाणी. आता कढईमध्ये मी याला थोडंसं भाजणार आहे, म्हणजे आपल्या भाजीला जे चव येते ना ती ह्यामुळेच येते. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं जे मॉइश्चर असतं राहिलं सुहिलं ते सुद्धा निघून जातं. हे अशा प्रकारे आपल्याला सोयाबीन वड्या 5 ते 6 मिनिट व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहेत आणि थोडासा त्याचं मॉइश्चर निघून गेलं की ह्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी इथे मी तेल घेतलेलं आहे 2 टेबलस्पून. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घातले मोहरी आणि जिरे. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले की ह्यामध्ये घालायचा आपण वाटून घेतलेला मसाला. मसाल्याला आपल्याला व्यवस्थित असं 2 मिनिट परतवून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण आता घालणार आहोत सुके मसाले. त्यासाठी मी इथे लाल तिखट घेतलं आहे 1 चमचा. 1 चमचा लाल तिखट घेतले, हळद घेतली अर्धा चमचा, 1 चमचा काळा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतली आहे. आता ह्या मसाल्यांना आपल्याला वाटलेल्या मसाल्यासोबत व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट. मसाले व्यवस्थित परतले गेले की आपल्याला राहिलेला मसालाही यामध्ये घालायचा आहे आणि ह्या मसाल्यांसोबत व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाला व्यवस्थित भाजला जात नाही आणि तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी घालणार आहे चवीपुरतं मीठ, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजला जातो. आता यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं होतं, ते पाणी घालणार आहे 1 कप.
हे बघा, एक ग्लास पाणी मी इथे घेतलेलं आहे आणि आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. उकळी फुटल्यानंतर आपल्याला यामध्ये वड्या घालायच्या आहेत, म्हणजे आपल्या भाजीचा रंगही छान येतो आणि चवही भन्नाट लागते. आता हे बघा, आपली भाजी मस्त तयार झालेली आहे, पण हिला शिजायला थोडा वेळ लागेल, म्हणून आपल्याला 5 ते 10 मिनिट ही भाजी शिजण्यासाठी ठेवायची आहे. आणि ही भाजी शिजली का हे बघण्या, ह्या ज्या वड्या असतात ना त्या वरती तरंगलेल्या असतात. जेव्हा ही भाजी शिजली जाते तेव्हा या वड्या खाली जातात, म्हणजे वरती तरंगत नाही, तेव्हा समजायचं आपली भाजी शिजलेली आहे.
तर मंडळी, अशी झक्कास सुपर टेस्टी सोयाबीन वडीची भाजी तयार झाली आहे. मसाला, सुगंध आणि चव सगळंच एकदम परफेक्ट. घरच्या घरी सोपी, पौष्टिक आणि रोजच्या जेवणात मस्त जमणारी ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल KR Kitchen and Daily लाईफला subscribe करायलाही विसरू नका.